जय महाराष्ट्र मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. योजनेविषयी थोडीशी माहिती घेऊया, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला तर तुम्हाला प्रशिक्षण दिले जात आहे आणि प्रशिक्षणासोबतच प्रत्येक महिन्याला पैसे देखील दिले जातात. जसे की तुम्ही बारावी पास असाल तर प्रत्येक महिन्याला सहा हजार रुपये, I T I किंवा डिप्लोमा झाला असेल तर आठ हजार रुपये, पदवी झाली असेल किंवा तुमचा टी वाय जरी पूर्ण झालेला असेल किंवा कोणती एखादी पदवी तुम्ही पास केली असेल तर प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपये तुम्हाला विद्यावेतनाच्या स्वरूपामध्ये प्रत्येक महिन्याला तुमच्या अकाउंटमध्ये दिले जाणार आहेत. मित्रांनो, या योजनेचा कालावधी सहा महिने असणार आहे. आता ऑनलाईन अर्ज कसा भरायचा ते बघूया. बघा, या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या ठिकाणी क्लिक करायचे आहे आणि पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. इथे क्लिक केल्यानंतर पी डी एफ डाउनलोड केल्यानंतर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेविषयी संपूर्ण माहि-, संपूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाईल. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन अर्ज कसा भरायचा ते बघूया. यासाठी या वेबसाईटला ओपन करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. इथे सर्वप्रथम तुम्हाला I D बनवावे लागेल, म्हणजे रजिस्ट्रेशन करावे लागणार आहे. त्यानंतर तुम्ही तुमचा युजर I D password टाकून इथं लॉग इन होऊ शकता. तर त्यासाठी रजिस्टरचे ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारचे पेज या ठिकाणी ओपन होईल. इथे सर्वप्रथम तुम्हाला नोंदणी म्हणजेच रजिस्ट्रेशन करणे गरजेचे असणार आहे. सर्वप्रथम आधार कार्डवरती जी काही ती माहिती दिलेली आहे ती माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. पहिले नाव, आडनाव वगैरे, त्यानंतर ओ टी पी व्हेरिफिकेशन करायचे आहे आणि त्यानंतर मोबाईल नंबर व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला फक्त पासवर्ड सेट करायचा आहे आणि लॉग इन व्हायचं आहे. चला, सर्वप्रथम इथे माहिती भरायची आहे. आता पहिलं नाव टाकायचे आहे. जसे आधार कार्डवरती नाव आहे तसंच तुम्हाला नाव या ठिकाणी टाकायचं आहे. आडनाव देखील तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे आणि तुम्हाला इथे टिक करायचे आहे आणि त्यानंतर इथं मधलं नाव टाकायचं आहे आणि मधलं नाव येथे टिक करायचे आहे. अशा स्वरूपामध्ये अर्ज भरायचा आहे. त्यानंतर जन्मतारीख निवडण्यासाठी ऑप्शन येतं. त्या ठिकाणी सर्वप्रथम जन्मदिनांक इथे महिना सिलेक्ट करा आणि त्यानंतर तुमचे जन्मवर्ष या ठिकाणी सिलेक्ट करा. वयाची अट कमीत कमी अठरा वर्षे असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला मेल सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड I D टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर जो कॅप्चा दिसत आहे तो टाकायचा आहे आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला ओ टी पी व्हेरीफाय करणं गरजेचं असणार आहे. जो मोबाईल नंबर टाकला होता त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी आलेला असेल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून व्हेरीफाय करायचं आहे. त्यानंतर कन्फर्मवरती क्लिक करा आणि नंतर अशा प्रकारे तुमची वैयक्तिक माहिती ही जी तुम्ही टाकली होती, पहिले नाव, मधलं नाव, आडनाव, ते तुम्हाला या ठिकाणी सर्व काही दिसेल. आता या ठिकाणी तुम्हाला आईचे नाव टाकायचे आहे आणि जन्मतारीख ऑलरेडी टाकलेली आहे. मेल तुम्ही सिलेक्ट केलेला आहे. आईचे नाव टाकून घ्या आणि तर बघा पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे देश दिसेल, ऑलरेडी सिलेक्ट केलेला असणार आहे. राज्य महाराष्ट्र देखील इथे ऑलरेडी सिलेक्ट झालेला आहे. आता तुम्हाला यामध्ये तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर ऑटोमॅटिकली ते जिल्ह्याचे तालुके येतील. तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर मातृभाषा निवडण्यासाठी ऑप्शन येईल. आपण आपली मातृभाषा इथे निवडायची आहे. त्यानंतर पुढे पत्ता तुम्हाला टाकायचा, तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला इंडियन ऑलरेडी असणार आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे धर्म दिसेल. मग तुम्हाला इथे तुमचा जो काही धर्म असेल तो निवडायचा आहे. त्या-, त्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती म्हणजेच मॅरिड किंवा अनमॅरिड जे काही असेल ते निवडायचे आहे. त्यानंतर प्रवर्ग तुम्हाला इथे निवडायचा ऑप्शन आहे, म्हणजेच कॅटेगरी जी पण असेल ती तुम्हाला इथे निवडायची आहे. त्यानंतर पोटजात किंवा जात सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे. त्या त्या ठिकाणी माहिती असेल तर तुम्ही भरा, नसेल तर खाली सोडलं तरी चालेल. पुढे आपल्याला विचारले, तुम्ही स्वयंरोजगार करण्यासाठी इच्छुक आहात का? असेल तर होय करायचं, नसेल तर नाही. पुढे आल्यानंतर क्वालिफिकेशन टाकायचं आहे. तुमची हायेस्ट शैक्षणिक अर्हता काय आहे, म्हणजेच तुम्ही जास्तीत जास्त किती शिकलेला आहात ते तुम्हाला इथे भरायचे आहे. ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला तिथे ग्रॅज्युएट सिलेक्ट करायचं आहे आणि बारावी किंवा डिप्लोमा झाला असेल तर ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर स्ट्रीम म्हणजे प्रवाह या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आर्टमधून झाले असेल किंवा कॉमर्समधून झाले आहे ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला शिक्षण येथे सिलेक्ट करायचे आहे. तुम्ही काही विशेष पदवी घेतली असेल तर ती तुम्हाला इथे सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे. त्या ठिकाणी असेल तर करा, नाही तर तसंच सोडलं तरी चालेल. पात्रता स्थिती म्हणजेच तुम्ही पास कंप्लीट केलं आहे की तुमचं सध्या शिक्षण चालू आहे ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जी पदवी भेटलेली आहे ती तुम्हाला पर्सेंटेजमध्ये भेटली की ग्रेडमध्ये भेटली ते सिलेक्ट करायचे आहे. उत्तीर्ण वर्ष तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला टक्केवारी किती आहे ती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर पुढे आपल्याला माध्यम विचारलेले आहे, यापैकी जे तुमचे माध्यम असेल ते सिलेक्ट करा. त्यानंतर कॉलेज किंवा संस्था तुम्हाला इथे टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. बोर्ड किंवा विद्यापीठाचं नाव तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. या ठिकाणी तुम्हाला लाल स्टार जे दिसत आहे ती माहिती भरणे आवश्यक आहे. बाकीची माहिती भरली तरी चालेल, नाही भरली तरी चालेल. त्यानंतर इथे तुम्हाला मोबाईल नंबर भरायचा आहे. ईमेल I D असेल तर ईमेल I D टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला पासवर्ड सेट करायचे आहे आणि तोच पासवर्ड इथे तुम्हाला पुन्हा टाकायचा आहे.
आणि तुम्हाला नवीन खाते तयार करण्यासाठी खाते तयार करा या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. नवीन खाते तयार करा यावरती क्लिक केल्यानंतर इथे रजिस्ट्रेशन सक्सेसफुल अशा प्रकारचे येऊन जाईल. त्यावर ओके करायचे आहे. तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेले आहे. आता तुम्हाला लॉग इन व्हायचे आहे. त्यासाठी तुमच्या मोबाईल नंबरवरती तुमचा जो लॉग इन I D आहे तो तुम्हाला पाठवला जाईल आणि जो पासवर्ड तुम्ही तयार केला होता तो पासवर्ड देखील तुम्हाला पाठवला जाईल. तर लॉग इन I D आणि पासवर्ड इथे टाकून लॉग इनचा ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची माहिती तुमच्याकडे ओपन होईल. आता इथून तुम्हाला बाकीची माहिती भरायला सुरुवात करायची आहे. तर बघा, त्यानंतर थोडंसं लोड झाल्यानंतर तुमची माहिती अशा प्रकारची तुम्हाला दिसून येईल. इथे तुम्हाला संपादित करा अशा प्रकारचे ऑप्शन येईल. इथे काही माहिती तुम्हाला एक्स्ट्रा भरावी लागणार आहे, जसे की पॅन कार्डचा नंबर तुम्ही इथे देऊ शकता. इथे तुम्हाला प्रोफाईल फोटो देखील अपलोड करण्यासाठी ऑप्शन येईल, त्या ठिकाणी तुम्ही फोटो अपलोड करू शकता. आता आपली प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर तीन नंबरचा ऑप्शन आपल्याला दिसेल. इथे बघा, जॉब सर्च करण्यासाठी आपण कोणत्याही ठिकाणी अर्ज करू शकता. कोणत्याही जिल्ह्याच्या ठिकाणी कोणत्याही कंपनीमध्ये सध्या काम असेल तिथे ट्रेनिंग घेऊ शकता आणि त्याचे प्रत्येक महिन्याला पैसे देखील मिळवू शकता. त्यासाठी तुम्हाला अर्ज भरायचा आहे. आता तुमचे जवळची जी काही एखादी कंपनी असेल तू त्या ठिकाणी तुम्ही या योजनेअंतर्गत जागा रिकामी असतील तर तिथे देखील तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर तुमचा अर्ज मंजूर झाला की नाही ते पाहण्यासाठी अप्लाय स्टेटस या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा फॉर्म भरायचा होता. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.